नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी 4 ठळक घोषणा. बघा मित्रांनो, पहिली मोठी घोषणा, थकीत पीक विम्यापोटी 190 कोटी जमा करा, खंडपीठाचे राज्य सरकारला आदेश, 4 आठवड्यांची मुदत. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने राज्य सरकारला थकीत पीक विमा नुकसान भरपाईचे 190 कोटी रुपये 4 आठवड्यात जमा करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर शेतकऱ्यांच्या हक्काची नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, बघा दुसरी मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मिळणार मासिक 3000 रुपये पेन्शन, केंद्र सरकारची आर्थिक आधार देणारी योजना. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू केली आहे. या योजनेत लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना 60 वर्षानंतर दर महिन्याला 3000 रुपये पेन्शन मिळते. बघा मित्रांनो, थोडक्यात माहिती, शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर मासिक 3000 रुपये पेन्शन मिळेल. ही योजना लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी वय 18 ते 40 वर्ष दरम्यान नोंदणी करण्यासाठी आहे. शेतकऱ्यांनी दरमहा 55 ते 200 रुपये प्रीमियम भरावा, जो वयानुसार ठरवला जातो. सरकारही शेतकऱ्यांच्या हप्त्याइतकी रक्कम फंडमध्ये जमा करते. नोंदणीसाठी शेतकरी जवळच्या मा ई सेवा किंवा शासन मान्य केंद्रावर जाऊ शकतात. तसेच मित्रांनो, बघा तिसरी मोठी घोषणा, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या हस्ते वितरण. मंत्रिमंडळ बैठकीनंतर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा करण्याकरिता कार्यक्रम करून एका क्लिकवर पैसे जमा झाले आहेत. यामध्ये 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1892 कोटी 61 लाख रुपये जमा केले आहेत, असे मुख्यमंत्री म्हणाले. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आताची सर्वात मोठी आणि चौथी घोषणा बघू शकतात. ही माहिती मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. बघा मित्रांनो, काही माहिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याचे प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. म्हणजे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट होती. जर आपल्याला ही 4 घोषणा आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.